नमस्कार शेतकरी मित्रांनो, ऊसाला पाटपाणी देत असताना सारखं सारखं दारं बदलू लागू नये म्हणून हा केलेला जुगाड आहे. हे जे पाईप आहेत ते स्प्रिंकलरचे पाईप आहेत आणि त्याला ठिबकसाठी ज्या नळ्या तोट्या मिळतात त्या बसवलेल्या आहेत, पाच पाच फुटावर दोन दोन, कारण आपली सरी आहे पाच फुटाची. अशा आपण एकूण चोवीस तोट्या बसवलेल्या आहेत, कारण आपली मोटर आहे तीन एच पीची, त्यामुळे तीन एच पीसाठी चोवीस तोट्या खूप होतात. यासाठी आम्ही बाजारातून तोट्या घेतल्या विकत. ही मला मिळाली आठ रुपयाला एक आणि वायसर जे लागतं बसवण्यासाठी ते तीन रुपयाला एक याप्रमाणे आपल्याला मिळालेलं आहे. हे जे वायसर आहे हे तीन रुपयाला एक मिळालं आहे. ड्रिलनं आधी व्यवस्थित वेज पाडून घ्यायचं आहे. हे ड्रिल मला मिळालं ऐंशी रुपयाला आणि तोट्या ज्या आहेत त्या आहेत वीस एम एम साईजच्या, त्याच साईजचं ड्रिल आहे आणि वायसरही वीस एम एमचंच आहे. पाडलेल्या वेजामध्ये अगोदर वायसर बसवून घ्यायचा आहे. वायसर व्यवस्थित बसवून त्यात नंतर तोटी बसवायची आहे. फक्त वेज पाडून पण पाणी देता येतं, पण तोटी बसवल्यावर त्या स्प्रिंकलरच्या पाईपचा आपण स्प्रिंकलरने पाणी देताना पण वापर करू शकतो. तोट्या बंद केल्या की स्प्रिंकलरला तो पाईप आपल्याला परत वापरता येतो. फक्त वेज पाडून सोडून दिलं तर ते पाईप पुन्हा स्प्रिंकलरला वापरता येणार नाही. वेजामध्ये वायसर व्यवस्थित बसवून घ्यायचं आहे.
वायसर बसवल्यानंतर आपल्याला तोटी बसवायची. तोटी दोन्ही बाजूनी सारखीच असते, कोणत्याही बाजूने बसवली तरी चालते. तोटीचं टोक रुतू नये म्हणून कापड घेतलं, थोडा जोर लावावा लागतो कारण वायसरमध्ये तोटी आत लवकर जात नाही. अशा पद्धतीने एक एक करून चोवीस तोट्या आपण बसवल्या आणि शेवटी आपल्याला पाणी देण्यासाठी हे जुगाड तयार झालेलं आहे. यासाठी स्प्रिंकलरचे पाईप लागले तीन, तीन पाईपमध्ये आपल्याला चोवीस तोट्या बसवता आल्या पाच पाच फुटाच्या अंतराने. आणि शेवटचं फायनल रिझल्ट, फक्त मोटर चालू करायची आणि पाणी शेवटपर्यंत जाईपर्यंत निवांत बसायचं.